आपण पाहत आहात sangharshayan न्युज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर 5 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आगमन सोहळ्यास वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल सहभागी होणार नसल्याचे स्पष्ट. पुतळ्याला विरोध नाही तर जागेला विरोध. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून जल्लोष हा शब्द मुळातच बसत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली तसेच बौद्धांची मातृसंस्था असलेली भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने शिरोळ येथील रमाई हाऊसिंग सोसायटीमध्ये बुद्ध विहारात समस्त बौद्ध समाज व सर्वच आंबेडकरवादी पक्ष संघटना यांची बैठक पार पडली. बैठकीला शिरोळ तालुक्यातून मोठ्या संख्येने सर्वच राजकीय पक्ष, सामाजिक संघटना तसेच बौद्ध बांधव उपस्थित होते. सदर बैठकी चर्चेदरम्यान सर्वांच्या मताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हा सिटी सर्वे नंबर 1251 या ठिकाणी व्हावा यासाठी एकमत दिसून आले. पण सिटी सर्वे नंबर 1251 ही जागा सरकारी नोंद असून त्या जागेवरती न्यायालयाचा ताबा असल्याने या जागेच्या मागणीसाठी न्यायालयात याचिका दाखल असताना तसेच जागेचा विषय हा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असताना देखील पुतळा आगमन सोहळा घेण्यात येत आहे. जोपर्यंत न्यायालय निर्णय देत नाही तोपर्यंत आगमन सोहळा करून पुतळा पुन्हा झाकून ठेवण्यात येणार आहे. तसेच सिटी सर्वे नंबर 1255 या जागेवर भीमसृष्टी उभारण्यात येणार आहे आणि तिथे तो पुतळा बसवण्यात येणार असल्याचे देखील जाहीर करण्यात आले आहे. मात्र सिटी सर्वे नंबर 1255 मध्ये जयसिंग महाराज उद्यान असून त्या ठिकाणी छत्रपती जयसिंग महाराज यांचे स्मारक देखील आहे. सदर जागा उद्यानासाठी राखीव असताना त्या जागेवर स्मारक करण्यासाठी पुन्हा अडथळा येऊ शकतो. लोकांच्या विरंगुळाची आणि उद्यानाची जागा पुतळ्यासाठी वापरता येणार नाही असे अनेक राजकीय परिपत्रक निघाले आहेत. तसेच उच्च न्यायालयाने देखील त्या ठिकाणी पुतळा बसवण्यास परवानगी दिली नाही. ही सर्व सत्य परिस्थिती असताना देखील लोकांची दिशाभूल करण्यात येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा राजकीय स्टंटबाजी करून पुतळ्याचे भव्य आगमन सोहळा करण्याचा आणि पुन्हा तो झाकून ठेवण्याचा हा घाट घातला आहे. पण समाजातील लोकांनी पुतळ्याला विरोध केला नाही तर जागेला विरोध केला आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण असताना जल्लोष हा शब्द मुळातच बसत नाही. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची विटंबना आहे असा प्रश्न अनेकांना उपस्थित झाला आहे.
म्हणून 5 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या पुतळा आगमन सोहळ्याला अनेकांनी विरोध दर्शवला आहे. त्यामुळे 5 ऑक्टोबर रोजी आगमन सोहळ्यास विरोध दिसून आल्यामुळे बौद्ध समाजातील मातृसंस्था असलेली भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल यांनी एकत्रितपणे निर्णय देत सदर आगमन सोहळ्यावर बहिष्कार टाकत आगमन सोहळ्यास उपस्थित न राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस संतोष भुयेकर तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी याबाबत खुलासा केला आहे.
जय भीम. आज शिरोळ येथील रमाबाई हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी तसेच शिरोळ तालुक्यातील सर्व समस्त बौद्ध समाज व आंबेडकरी पक्ष संघटना यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी मोठ्या संख्येने बौद्ध बांधव उपस्थित होते. यावेळी सर्वांच्या चर्चेच्या माध्यमातून असे कळून आले की 1251 या ठिकाणी सर्वांचीच मागणी आहे की 1251 या ठिकाणी पुतळा व्हावा, परंतु पुतळ्याची जागा निश्चित नसताना, न्यायालयीन बाब असताना देखील येत्या 5 तारखेला बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आगमन सोहळा घेण्यात येत आहे. तर त्या आगमन सोहळ्यामध्ये जो पुतळा येणार आहे, तो पुतळा आणल्यानंतर त्याचे जे व्यवस्थापन होणार आहे याची जबाबदारी कोणी घेतली हे देखील निश्चित नाही आणि तो पुतळा कुठे ठेवण्यात येणार आहे हे देखील निश्चित नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी या आगमन सोहळ्यामध्ये सहभागी होणार नाही याची नोंद सर्व तालुक्यातील तमाम आंबेडकर जनतेने घ्यावी ही विनंती. जय भीम.
sangharshya Yan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.